हे पहा, ही आमची देव्हाऱ्यातली लक्ष्मी देवी म्हणजे अन्नपूर्णा आहे आणि मागे सरस्वती आहे पहा फुलांच्या आड, आणि रुक्माई पण आहे. आणि हे सगळे मस्त फुलं फळं असं आहे. चला तर मग ओटी भरू हा देवीची. सध्या शाकंभरी नवरात्र सुरू आहे आणि आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा आणि भोगी हा एकत्र हे आलेला आहे. त्यानिमित्त आज मी हे सगळं देवीचं हे केलेलं आहे आणि ही देवीच्या ओटीची तयारी सगळी. आणि आज आवळा पण असतो बरं का, कारण हे सीझनल हे आहे. शाकंभरी देवी म्हणजे काय की फळा फुलांची देवी, त्यामुळे फळं पण आहेत आणि फुलं पण आहेत. हे पहा, मस्तपैकी भरपूर फुलं आहेत. आणि हे आरती, पुरणाची आरती, हे सगळं. आणि मला ना याच्यामध्ये विडा ठेवला का? हे पहा, हे घरच्या पानाचा विडा, ह्याच्यात मध लावून केलेला आहे हा. आणि हे सगळं
नाही नाही, तो आता उचलू नको, ठेव तिथे.
हां, पुरणाचं सगळं म्हणजे पुरणाची पोळी, सार, पातळ भाजी, बटाट्याची भाजी, भजे, चटणी, कोशिंबीर, वरण भात, तूप आणि 5 फळं. तर अन्नपूर्णा असते ही. अन्नपूर्णेची कृपा आपल्या सगळ्यांवर अशीच कायम राहो. मी नेहमीच म्हणते सगळ्यांना सुख, समृद्धी, धन, धान्य, आरोग्य सगळं काही मिळो. ही देवी शाकंभरी म्हणजे थोडक्यात ही फळं भाज्या घेऊन प्रकट झालेली अशी देवी आहे. तिच्या हातामध्ये, म्हणूनच अन्नपूर्णेच्या हातामध्ये एका हातात पळी आणि एका हातामध्ये अक्षय पात्र आहे. तर अन्नपूर्णेची कृपा राहो आणि अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. चला तर मग ओटी भरूयात, देवीची ओटी भरूयात. किती मस्त. आता हे बाजूला ठेवते हा मी, म्हणजे कसं की इथे मध्ये येणार नाही ते. ही सगळी पूजा झालेली आहे, आता फक्त ओटी भरायची होती. देवीची ओटी भरायची आणि ती जी ओटी असते इकडून घे, तर ती जी साडी किंवा जे वस्त्र असतं ते आपण स्वतः वापरायचं. आणि हे जे असतं काय म्हणतात त्याला, ह्यातलं जे नारळ असतं तर ह्याचं काहीतरी मिठाई करून खायची, काहीतरी गोड करून खायचं. मी आता हे दाखवायला म्हणून असं ठेवलं होतं सगळं एकत्र.
ते हे कसं ठेवावं असं झालंय मला.
नुसतंच धाव.
अशा करते, चार तांदूळ याच्यावर घेऊन देवीला अशी लावते. <laughs> आणि हे पण असं देवीला अशी लावते. आवळ्याचं महत्व असतं म्हणे. तर अशा पद्धतीने देवीची ओटी आपण भरली. काल इथल्या देवीची ओटी भरली होती, आज घरच्या देवीची. <laughs>